नेरूळला आल्यानंतर आठवतं की अरे माझे हँडग्लोव्ज गाडीत राहिले.
Hello everyone, कसे आहात तुम्ही? तर मी वैभव तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आणि प्लस मोठा ब्लॉग होणार आहे, कारण मी चाललेलो आहे खूप दिवसांनी बाईक राईडला आणि फायनली मी व्हिडिओ बनवतोय. सो जी आपली यूट्यूबची जर्नी होती ती मी परत स्टार्ट करतोय. तर आता मी चाललो आहे कुठे? तर मी चाललो आहे पनवेलला, एक गाडेश्वर डॅम म्हणून एक जागा. सो मी आता खूप सारे व्हिडिओज बघितले त्याच्याबद्दलचे, तर तिथे मला असं वाटतं की थोडा ऑफ रोडिंगचा पण आपल्याला एक्सपिरियन्स करायला भेटणार आहे. सो मी आणि माझा फ्रेंड चालला आहे, सो त्याची कोणती बाईक आहे आणि माझा कोणता फ्रेंड आपल्याला जॉईंट होणार ती सगळी डिटेल मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये पुढे देईलच. पण तुम्ही एक काम करा, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बाईक राईड आहे आणि बाईक राईड हा सगळ्यांच्या जवळचा विषय असतो.
आता इथून आपण चाललोय अभिच्या घरी. तो बिचारा बिल्डिंग खाली थांबलाय. बघू आता, मला बोलतो तर मी बिल्डिंग खाली थांबलोय, थांबलाय की नाही ते तिथे जाऊन बघूया. सो स्टार्ट करूया आता आपण आपली जर्नी. थोडी बाईकला कोल्ड स्टार्ट करूया. सो खूप दिवसांनी असा व्ह्यू बघायला भेटत असेल तुम्हाला पण, आणि मला स्वतःला पण देखील खूप आनंद झाला आहे, फुल एक्साइटमेंट आहे. सो गाईज, आजच्या राईडमध्ये आपल्यासोबत आहे आपली क्लासिक 350 प्लस अभिजितची हिमालया 450. सो त्याचा पण आपण एक्सपिरियन्स करणार आहे, कारण अजूनपर्यंत मी हा मित्राची बाईक आहे तरी पण मी अजूनपर्यंत एवढी चालवलेली नाही. सो जिथे आपल्याला जर ऑफरोडिंगचा कुठे पॅच भेटला छोटासा, सो तिथे मी ऑफरोडिंग हिमालयावरतीच करणार आहे. ॲक्च्युली मी तसं त्याला बोललो आहे पण. सो जाऊया आपण आता, जास्त लांब नाही आमच्या इथून, 2 मिनटावरती माझ्या मित्राचं पण घर आहे. सो ही त्याची बिल्डिंग आणि बघू, तो तर पूर्ण प्रॉपर एकदम गिअर वगैरे घालूनच असणार 100%. कुठे कुठे. सो ती त्याची हिमालय आहे. एक काम करूया आपण, आतमध्ये टाकूया.
मला तर बोललेलं की मी बिल्डिंग खाली, सो तिथूनच सुरुवात आहे आमची. फायनली प्रॉपर आता आपण गाडेश्वर डॅमसाठी आता बिल्डिंगमधून मी निघलो. सो ह्याच्याकडे आलो. आता इथून प्रॉपर एक आपली फायनली राईड स्टार्ट झालेली आहे. सो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सो आता आपला पहिला स्टॉप आहे पेट्रोलसाठी, तो आपण तुर्भेला थांबणार आहे आणि तिथून मग डायरेक्ट आपण जाणार आहे गाडेश्वर डॅम. आता व्हिडिओज वगैरे रील तर खूप बघितले त्याच्याबद्दल, जागा तर आवडली आणि ज्या मी रील बघितले आहेत, व्हिडिओ बघितलेत, ते ॲक्च्युली उन्हाळ्याचे पब्लिक गेले समर सीझनमध्ये. ॲक्च्युली तिथं माहोल जो असतो तो पावसाळ्यामध्ये चांगला असणार. सो त्याच्यामुळे आपण आता चाललोय पावसाळ्यात मान्सून राईड एक, हा आपण मान्सून राईड पण बोलू शकतो. जसं की आपण लास्ट टाइम गेलेलो माळशेजला. ॲक्च्युली जर काय तुम्ही माळशेजचा व्लॉग जर बघितला नसेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतोय, जाऊन प्लीज बघा. तो एक प्रॉपर राईड झालेला आणि ॲक्च्युली ते आपली एक फॅमिली राईड पण होती, कारण वैशूसोबत होती. पण आता कसं झालं, आता जर कुठे बाहेर जायचं आहे तर आमच्या गोंडस परीला घेऊन जायला लागतं. सो तिला जर बाईकवरून घेऊन जाऊ नाही शकत. पण आता व्लॉग बनवायला परत स्टार्ट केलं तर मी विचार करतो की नेक्स्ट संडे त्यांच्यासोबत कुठेतरी जाईन बाहेर फिरायला, कारण फॅमिली टाईम पण इम्पॉर्टंट आहे. सो आजचा संडे माझ्यासाठी, नेक्स्ट संडे फॅमिलीसाठी. सो फटाफट आता एक काम करूया, मी पटापट आता जातो आणि तुम्हाला थोड्या वेळात पेट्रोल पंपवरतीच भेटतो. तोपर्यंत तुम्ही जाऊ नका कुठे, तोपर्यंत तुम्ही रोड एन्जॉय करा. आता विषय असा होतो की कुठे आपण राईडला जातो ना, त्याच्या स्पॉटला जातोय तिथे गर्दी नाही पाहिजे. तर गर्दी नुसती असली ना किचकिचाट नुसता, आणि मला डाऊट आहे तिथे गर्दी असू शकते, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघायचा प्लॅन केलेला. लवकर जाऊन लवकर निघूया असा. सो बघू आता तिथे गेल्यानंतर. आणि आता जसं हायवेला आपण जॉईंट होऊ तसं खूप सारे रायडर्स पण दिसतील, कारण जे लोणावळ्याचे जे करतात, पण ते आमच्यासारखे आळशी नसते बाकीचे.
कारण एक संडे भेटतो आरामशीर उठायला, त्यात पण आता आपण राईडचं स्टार्ट करतोय, व्लॉग स्टार्ट करतोय. सो प्रत्येक संडे हा सकाळी लवकर उठणारच असेल. तर इथून आता आपण डायरेक्ट हायवे जॉईन करणार आहे आणि बघू आपल्याला कोण रायडर्स दिसतात का, मोठा प्रश्न आहे. सो इथून लेफ्ट मारला की आपला हायवे चालू. या आणि जसं आता हायवे मी टच झालं ना, मला आतमधून असे फिलिंग केलं, अभी मजा आएगा ना भिडू, अभी भगाने का चालू करने का है अपने को. सो तुम्ही पण एन्जॉय करा, मी माझी राईड एन्जॉय करतो, तुम्ही व्हिडिओमध्ये रोड एन्जॉय करा. पाऊस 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 आलाय, पण वॉटरप्रूफ गोप्रोची भीती वाटते मला. पाऊस तर आलाय, पण आता मला आहे ना गोप्रोची भीती वाटते पाणीमध्ये गेलं, कारण जो आपला पुढे जो रायडर आहे त्याच्या गोप्रोमध्ये भाई डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये उडी मारलेली आणि पूर्ण डॅमेज झालेला, सगळा मदरबोर्ड उडलेला त्याचा गोप्रोचा. सो एक भीती आहे, तरी पण रिस्क घेतलेली आहे. पाऊस वांदे करतो आहे.
मित्रांनो, विषय असा झालाय आता की आता आम्ही आलोय उरण फाट्याजवळ आलो, म्हणजे आपण नेरूळच्या पुढं आलोय. आणि विषय असा झालाय की मागाशी पाऊस आला म्हणून तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, मागाशी पाऊस आला म्हणून हा थांबला, आम्ही थांबलो तुर्भेला. बोललो गोप्रो काढून ठेवू, कारण काय लिकेजचा प्रॉब्लेम झाला तर आपलं सगळं करिअर बरबाद होऊ शकतं. तर त्याच्यामुळे तो थांबलो तिथं आणि आम्ही हँडग्लोव्ज काढले, एका रिक्षामध्ये थांबलो, पाऊस होता म्हणून रिक्षामध्ये थांबलो आणि भाईंनी हँडग्लोव्ज रिक्षातच ठेवून आलाय आणि तशी बाईक चालवतोय. आणि इथं आल्यानंतर
नेरूळला आल्यानंतर आठवतं की अरे माझे हँडग्लोव्ज गाडीत राहिले. म्हणजे भाई बोललो, आता मी त्याला काय बोललो नाही, बोललो जा पटापट रिटर्न. आता नेरूळवरून परत तुर्भेला गेलाय हँडग्लोव्ज आणायला. आणि आता बघू, आता हँडग्लोव्ज भेटले पाहिजे, कारण काय राईड करताना हँडग्लोव्ज जाम गरजेचे असतात. आता गेलाय पटापट, बघू आता कधी येतोय. तोपर्यंत तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय करा. आता तुझा व्हिडिओ काढायचा होता,
काय बोलतो सांग.
हँडग्लोव्ज कसं विसरलास
अरे त्या ऑटोमध्ये नाही का आपण हे कॅमेरा चेंज करत होतो तेव्हा
ते समजलं, पण हँडग्लोव्ज इथं आल्यावर कसं आठवलं?
मी काहीतरी विचार करत होतो रे, काहीतरी कमी वाटलं मला मी हाताला, नंतर बघतो तर हँडग्लोव्ह,
अरे पण तुला समजलं नाही का गाडी चालवत, गाडी स्टार्ट झाली तेव्हा?
तेच काहीतरी वेगळं वाटत होतं रे. <laughs> बोललो राहिले कुठं, बघतो तर हँडग्लोव्ह नाही.
मला ऍक्च्युली काय वाटत होतं माहितीये का, तसं हँडग्लोव्ज विसरलास ना तसं मला विसरून डायरेक्ट ब्रिजवरून डायरेक्ट एकटाच जाशील.
कधी आता पागल आहे का तू?
हा,
यार तुला बोललो ना इथे थांबतो, खाली ये, ब्रिज खाली ये बोललो ना.
आपल्या गणपतीमध्ये अवॉर्ड देऊया तुला.
धन्यवाद.
तर मित्रांनो परत एकदा एक छोट्याशा ब्रेक नंतर राईड चालू झालेली आहे. आणि हे आपले शेठ ज्यांनी 10-15 मिनिटं टाइमपास केलाय, टाइमपास 10-15 मिनिटं. नशीब हेल्मेट वगैरे विसरला नाही. चला आता डायरेक्ट. हो बरं वाटलं, छोटासा एक ब्रेक झाला, थोडं फ्रेश. ॲक्च्युली ना मागाशी जेव्हा पाऊस पडला तेव्हाच एकदम फ्रेश झालो. आता कुठेतरी मस्तपैकी एक चहा प्यायचा, कटिंग चाय, आणि मस्त. ॲक्च्युली आमचा प्लॅन काय होता की चहा म्हणजे पूर्ण तिथे एक छोटा आपला जो सिलेंडर असतो कॅम्पचा तो घ्यायचा, तिथे चहा बी बनवायचा. पण ॲक्च्युली मला पण चांगला चहा बनवता येत नाही आणि मला वाटत नाही की त्याला पण येत असेल. आणि आजूबाजूला 2-3 पॉईंट आहे, तिथे कुठलं तरी हॉटेल आहे, तर कोणतं आहे ते माहिती नाही. तर मला जास्त आता आहे ना, मी असं वाटेल की जास्तच बोलतोय, आणि कसं एकदा कॅमेरा चालू झाला ना मला बोलायला असं आपने आप आपचे शब्द माझे असे बाहेर येतात. सो आता मी जरा शांत बसतो आणि पटापट गाडेश्वर डॅमला जाऊन परत बोलायला चालू करतो. सो आपण एक दोन रूट दाखवतो तुम्हाला इथे गाडेश्वर डॅमला जायला. एक तर पाम बीचवरून दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्या बाजूने दाखवतो.
एअरपोर्टच्या लागूनच एक आता ज्याचं काम चालू आहे त्या एअरपोर्टला लागूनच रस्ता आहे, तिथून सरळ दाखवतो तो तुम्हाला डायरेक्ट पनवेलला बाहेर काढतो. आणि हा एक रोड आपल्या बेलापूर खारघरवरून Kalamboli through, Khanda colony through, Sukhapur through Gadeshwar dam. आता मला तर हा बेस्ट वाटला, कारण काय तो आपला नेहमीचा जो रोड असतो ओळखीचा, तो त्याने गेलं तर जरा कसं टेन्शन फ्री आपण बाईक चालवू शकतो. आणि मध्ये मध्ये टाइमपास करणारे ह्यांच्यासारखे असतातच, हँड ग्लोव्ज विसरणारे पब्लिक. सो तिथे विचार करतोय तो तुम्ही पण जर गेलात तर खांदा कॉलनीवरून जावा, सकाळचं लवकर निघा. नाहीतर जे या रोडला पण 2-3 स्पॉट आहेत तिथे ट्रॅफिकचं खूप टेन्शन आहे, म्हणजे तिथे ट्रॅफिक असतंच भाई. भाई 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 रायडर हळूहळू आता जोशमध्ये येतोय. आता जसा जो गाडेश्वर डॅमचा रोड चालू होईल ना, अजून जोशमध्ये येईल. हा सिग्नल जाम मोठा आहे करतो ते ट्रॅफिकमधून दाखवण्यात काही मजा नाही. मी तुम्हाला डायरेक्ट जो मेन रोड, जो निसर्गाच्या सानिध्यातला जो रोड चालू होणार आहे तिथे डायरेक्ट भेटतो. तो बस मित्रांनो, मागापासून बाईक चालवतोय, थोडीशी आता ग्रीनरी दिसायला लागली ना, तर मागापासून नुसतं बिल्डिंग आणि घर. ॲक्च्युली गाव आहे ना, सो छोटी छोटी घरं आहेत, सॉरी काही प्रमाणात छोटे छोटे आहेत, बाकी सगळे बंगलेच आहेत. आता इथे थोडीशी ग्रीनरी चालू झाली, आता हळूहळू गावची आठवण यायला लागली. बाईकला असं म्हणजे असं जर निसर्ग आणि असं मौसम असेल ना, आता बाबा पाऊस पण नाही पण थंडावा आहे हवेत, सो मस्त वाटतंय गाडी चालवायला पण. वा वा वा, रोड भारी आहे इथे. म्हणजे माणसं जिंदगी जगतायत खरं बघायला गेलं तर. हा भाई हे तर पाहिजे. वा, पंढरी शेठ फडके फार्म हाऊस, तर सांगायची गरज नाही बैलगाडा प्रेमींना. पंढरी शेठ फडके 10-10 नंबर. आता जो स्पॉट कसा आहे ते नाही माहिती, पण तिथपर्यंत पोहोचण्याचा रोड असा असेल ना बस. आणि मला वाटलेलंच मॅपवरती पण मी चेक करत होतो ना, ग्रीनरी दाखवत होते तिथे पोहोचायच्या आधी, सो ते अनुभवायला भेटतंय.
मला असं वाटत आहे की आपण पोचल्यात जमा आहे आता बापदेववाडी, कारण हे जे डोंगर आहेत ते आता जवळजवळ यायला लागले. म्हणजे ॲक्च्युली आपण त्यांच्या जवळ चाललोय, पण आता पोचल्यात जमा आहे असं वाटत आहे मला. इथं थांबलो असतो जरा, वरून जायला लागेल तिकडून. सो थोडा बोललो रेस्ट घेऊया आणि निसर्गाचा आनंद घेऊया. सो आधी थांबलो आणि हे बघा पूर्ण निसर्ग, वा. सो रायडर, तुमची काय विशेष टिप्पणी?
रस्ता मस्त आहे.
रस्ता तो माहोल असा डोंगरातून गावचा फिलिंग येते ना.
असं वाटतं का कुठं रत्नागिरीवर त्या साईडला आलो.
अरे आमच्या गावाला पण आहे तसं.
तुमच्या गावाला पण आहे, पण तुमच्या गावाला उन्हाळ्यात गेलो ना, त्याच्यामुळे असं हिरवगार दिसलं नाही ना.
हा मग जाऊया पावसाळ्यात पण जाऊया बाईक घेऊन.
जाऊया जाऊया.
So guys, आता थोडंसं फोटोज वगैरे काढले. आता थोडंसं ऑफ रोडिंगचं मन आहे, पण आपली बाईक ॲक्च्युली ऑफ रोडिंग नाही, एवढाच पॅच आहे. बघू होतोय का. अरे होतोय का? इझी होता यार, मला वाटलं थोडा हार्ड असेल, कारण दिसताना जरा एकदम वरती दिसत होता. अरे सोपं होतं. चलो देखते आगे किधर मिलता है क्या. काय इथून रस्ता आहे का रे डॅमला? इथून रस्ता आहे का बा डॅमला जायला? या बंद आहे वाटतं. सो देहरंग धरण बंद आहे. जसं आता मला वाटतं जसं तिथे आपण स्पॉटला पोहोचू तिथे पाऊस येण्याची शक्यता आहे. तर स्पॉट कुठे नक्की ते समजत नाही आहे. आता ह्या सगळ्या गाड्या कुठे जात आहेत ते पण नाही माहिती. तो रस्ता कुठून आहे? आपल्याला उतरायचं आहे खाली, थोडंसं जवळ जायचं आहे, म्हणजे नदीच्या जवळ जे लेक आहे त्याच्यात थोडंसं जवळ जायचं आहे. त्याच्या प्रॉपर फोटोज घ्यायचे, ते व्हिडिओज घ्यायचे आहेत. पण तिथे जागा कुठून? आता हा जो ड्रीमस्केप काहीतरी होता, मी ॲक्च्युली नाव नाही बघितलं त्याचं कोणतं होतं. तर तिथून आता आलो आहे पुढे, तर इथून नदी आहे इथून. ओ भाई साहब, पब्लिक बेकार पब्लिक आहे, म्हणजे ठीक आहे तरी एन्जॉय करण्यासारखे. चला आपण पुढे जाऊन बघू पुढे कुठे जागा आहे का. ओ इथे उतरायला आहे जागा, पण इथून उतरायचंय कसं? हे उतर इथं.
सो मित्रांनो, आहे स्पॉट. इथलं जरा पाणी थोडंसं खराब आहे, पण तिथे जे फॅमिली आता तुम्ही बघितलं तिथे फॅमिली एन्जॉय करत होते. तिथे खरा माहोल आहे फॅमिलीसोबत येण्याचा, पण आहे माहोल आहे एकदम ग्रीनरी. आणि तुम्हाला जर बाईक राईड करायचे, एक मिनटं आता मी डायरेक्ट तुम्हाला माझा फेस दाखवतो. मित्रांनो, फायनली आता आम्ही आमच्या जे लोकेशन होतं तिथे पोहोचलो आहे. सो तिथे तुम्ही मागाशी व्हिडिओमध्ये बघितलं, तिथे फॅमिली एन्जॉय करता, तुम्ही फॅमिलीसोबत पण येऊ शकतात, कारण पावसात मस्त तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. आणि इथे जास्त गर्दी पण नाही, कारण ही जागा मला वाटतं कोणाला माहिती नाही बऱ्यापैकी, त्याच्यामुळे इथे मजा पण येते. आणि हा,
माहिती नाही मग ते कसे काय आले? माहिती नाही तर मग ते कसे आले?
अरे जास्त माहिती नाही म्हणून ते आले, फक्त थोडेसेच आहेत. आता हेच जर लोणावळ्याला गेलो तर आपण तिथे किती गर्दी असते.
अरे तिथे गाडी टाकायला जागा नाही.
हा मग. आणि जिथे आम्ही थांबलोय तिथला व्ह्यू तुम्ही बघा. कॅमेरामॅन,
ओके.
हा बघा इथला व्ह्यू. जर तुम्हाला व्ह्यू एन्जॉय करायचा आहे, बाईक राईड करायची आहे, तर ही बेस्ट जागा आहे. तुला काय वाटतं ही जागा कशी आहे बाईक राईड करण्यासाठी? कारण जिथून आपण आलो तो जो ग्रीनरीच आहे, तुम्हाला गावची आठवण येते. मस्त असं बाजूने झाडे आहेत, एक छोटासा रस्ता आहे. सो जाताना पण त्याच रोडने जायचे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि आता पावसाची सुरुवात झाली आहे. आता माझा कॅमेरामॅन आता मोबाईल आतमध्ये ठेवेल.
मी आता.
सो थोड्या वेळात भेटूया. तर मित्रांनो, फायनली इथे या व्हिडिओचा शेवट झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे जर तुम्ही जसे सबस्क्रायबर किंवा लाईक्स वाढतील व्हिडिओवरती, तसं माझे म्हणजे असं प्रोत्साहन भेटते, एक सपोर्ट भेटतो की पुढचा नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. सो अजूनपर्यंत जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आता परत एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच.